नमस्कार, मी Pankaj Shrikhande, Green Life agri advisor. आज आपला सर्वांचं इथे स्वागत करत आहे एक ग्रीन लाईफच्या व्हिडिओमध्ये. आज आपण अशा शेतामध्ये आहे जिथे हे सोयाबीनचं पीक आहे, के डी एम सातशे छत्तीस. आणि हे अ, ज्या शेतामध्ये यांनी एक वर्ष आधी पण अ, सोयाबीनचं पीक घेतलं होतं, तो अनुभव पाहून यांनी पुन्हा ही शेती अ, सोयाबीन यावर्षी घेतलं आणि ग्रीन लाईफचे प्रॉडक्ट वापरले. तर प्रत्यक्ष या शेतकऱ्यांकडून आपण माहिती घेऊन घेऊ. नमस्कार, आधी आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव राजेंद्र दगडूजी दांडगे, राहणार वझर बुद्रुक, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
अ, हां, तर अ, तुम्ही आधी एक वर्ष आधी ग्रीन लाईफचं औषध वापरलेलं होतं, बरोबर आहे?
हो, वापरलं बरोबर आहे.
त्याचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
आम्हाला त्याचे रिझल्ट वापरले, आम्हाला मिळाले, चांगले मिळाले.
हां
माझा एकोण एकोणतीस क्विंटल कट्टा होता तो, तो मला एकवीस क्विंटल वजन मिळालं त्याचं.
हां एकोणतीस अ, एकोणीस कट्ट्याचा एकवीस क्विंटल.
एक हो, त्याच्यामुळं मला ते उतारा कोण आणि
हां, त्याच्या उताराच्या भरोश्यावर तुम्ही यावर्षी क्षेत्र वाढवलं आहे आणि निर्णय घेतला की हे पूर्ण आता शेत आपलं ग्रीन लाईफवर करायचं.
क्षेत्र वाढवलं आहे वाढवलं आपल्याला ग्रीन ग्रीन लाईफ करायचं. बरोबर.
तर आता यावर्षी जे घेतलं त्याला तुम्ही काय काय घेतलं सुरुवातपासून?
सुरुवातीला आम्ही बीज प्र प- प्रक्रिया करण्याकरता सॉईल घेतलं होतं.
सॉईलची बेस्ट प्रक्रिया.
हो, ते बीज प्रक्रिया केल्याच्या नंतर त्याची शंभर टक्के उगवण शक्ती झाली आणि एकवीस दिवसानंतर फवारणी दिलेल्या होत्या.
हं. बरं. हां,
ते फवारणीच्या औषधीने फवारणी केली एक वाढीसाठी ड्राय.
वाढीसाठी, ब्रँचिंगसाठी. तर हे बीज प्रक्रियेने शंभर टक्के उगवण क्षमता झाली, त्यानंतर फवारणी घेतली, त्यामध्ये काय तुम्हाला आणखी फरक दिसला?
हो हो हो. आत्तापर्यंत आम्हाला अळीचा प्रादुर्भाव कमी आहे आहे पण म्हणजे क्वचित आहे, नसल्यासारखं आहे.
हां, क्वचित नसल्यासारखा. हां,
आणि फुटवे वाढलेले आहेत, परत फुलंसुद्धा जास्त आहे दुसऱ्यापेक्षा.
बरं बरं. हे पहा सर, यामध्ये अं, फुलं आपण पाहू शकतो.
आता आमच्या
हे पहा फुलं इथे, आणि ब्रँचिंग पण चांगली झाली आहे इथे. हे बघा, हे फुलं इथे झाड आहे असे, म्हणजे कुचा वाढल्या यामध्ये. तर यावर्षी पण तुम्ही समाधानी आहे पूर्ण?
पूर्ण समाधानी आहे.
आता उद्याला तुमची अं, पुढची जे फ्लॉवरिंग स्टेजची फवारणी येणार आहे, बरोबर आहे?
हो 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 उद्या फवारणी करायची.
ती झाल्यानंतर आणि अं, तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की तुम्ही तर स्वतः वापरा, पण इतर शेतकऱ्यांना सांगा जर तुम्हाला समाधान झालं असेल तर.
हो हो हो
तर त्यानुसार आम्ही म्हणजे पाहिले तुमची जे सांगितले शेतकऱ्यांना, तर ते सर्व समाधानी आहे, सर्व शेतकरी समाधानी आहे.
हो समाधानी आहे, पूर्ण समाधानी, पूर्ण समाधानी.
जवळपास नऊ दहा शेतकरी तुमच्याकडून झाले आहे.
हो हो झाले.
असंच तुमचं सहकार्य नेहमी राहो आणि अ, जो सहकार्य मिळाला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हो, आहेच ना.
आणि तुम्ही जो कंपनीवर विश्वास दाखवला आणि हे जे प्रॉडक्ट वापरत आहे, तर असेच निरंतर राहून तुमचं उत्पन्न पण वाढो आणि असाच विश्वासानं आपलं सर्व कार्य चालू ठेवू.
धन्यवाद सर.
त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.